मंद्रूपच्या पाच खेळाडूंची राज्यस्तरीय तायक्वांदो स्पर्धेसाठी निवड. तायक्वांदो असोसिएशन ऑफ महाराष्ट्र व इंडिया तायक्वांदो व Maharashtra Olympic Association, World Taekwondo, Asia World Taekwondo संलग्नित असोसिएशन ऑफ सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने महात्मा गांधी भवन, मंद्रूप येथे पार पडलेल्या राज्यस्तरीय ज्युनियर क्युरोगी तायक्वांदो स्पर्धेत दक्षिण सोलापूर तायक्वांदो अकॅडमी मंद्रूपच्या पाच खेळाडूंची विविध वजनी गटात यश संपादन केले आहे. यश संपादन केलेल्या खेळाडूंचे खालीलप्रमाणे नावे: यश खंदारे सुवर्ण, साक्षी राठोड सुवर्ण, तनिष्का पवार सुवर्ण, अनुजा पवार सुवर्ण, महक शेख सुवर्ण. ज्युनियर गट तनुजा पवार सुवर्ण, महक शेख सुवर्ण. सुवर्ण पदक विजेत्या खेळाडूंचे दिनांक दहा ते बारा जून नाशिक येथे होणाऱ्या राज्यस्तरीय तायक्वांदो स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या यश संपादन केलेल्या खेळाडूंना दक्षिण सोलापूर तायक्वांदो अकॅडमी मंद्रूप मुख्य प्रशिक्षक शिवराज मुगळे यांच्या मार्गदर्शन लाभले, तर संपादन केलेल्या खेळाडूंचं महाराष्ट्र तायक्वांदो अध्यक्ष अनिल आबा जोडघे व तायक्वांदो महाराष्ट्राचे महासचिव सोलापूर जिल्ह्याचे सुपुत्र संदीप ओंबासे, सिवा गफार पठाण व सोलापूर जिल्हा तायक्वांदो असोसिएशनचे अध्यक्ष आमदार शहाजीबापू पाटील, सचिव प्रमोद दौंडे, सहसचिव नेताजी पवार घगनळी व तसेच दक्षिण सोलापूर तायक्वांदो अकॅडमीचे अध्यक्ष प्रवीण जोडमोटे, पदाधिकारी यांनी सर्व खेळाडूंचे अभिनंदन केले व पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.